तू शूट करतोय, मी रेडी आहे, चल. ए राजू, सांगायचं काय? पुन्हा मूळ भूमिकेत. Check check one two three four check check. बघ आता, बघ आता, बघ. हा, मी रेडी आहे. बोल. नमस्कार, मी राजेंद्र उंजे. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज मुंबई मराठी पत्रकार संघात आपण सहा जानेवारी दर्पण दिनानिमित्त, म्हणजे पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो, कारण दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांनी आजच्याच दिवशी दर्पण हे नियतकालिक सुरू केलं आणि त्यानिमित्तानं पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मुंबई मराठी पत्रकार संघात हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि मुंबई मराठी पत्रकार संघाच्या परंपरेप्रमाणे वेगवेगळे पुरस्कार आजच्या दिवशी या ठिकाणी दिले जातात. यासोबतच या वेळेला आपण मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आणि कालनिर्णयाच्या सहकार्याने एक दिनदर्शिकाही दोन हजार पंचवीसची प्रकाशित करतोय. त्यामध्ये मुंबई मराठी पत्रकार संघाचे सभासद असलेले छायाचित्रकार अर्थात फोटोग्राफर्स यांनी वर्षभरात काढलेल्या वेगवेगळ्या फोटोंचा, म्हणजे परीक्षकांच्या मार्फत या फोटोंची निवड करण्यात आली. ते निवडक फोटो या बारा महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या नुसार तुम्हाला त्या दिनदर्शिकेत पाहायला मिळणार आहेत. आणि शिवाय या कार्यक्रमामध्ये ज्यांना पुरस्कार मिळत आहेत त्या प्रत्येकांशी आपण त्यांचं मनोगतही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पहिले पहिले
इथे घेऊ का तिथे जायचं?
समोर समोर
नाटेकर, नावं सांगू आता इथे माझ्यासोबत कार्यकारिणी सदस्य आहेत आत्माराम नाटेकर. नाटेकरांनी विधानसभेच्या स्पर्धेची जबाबदारी पार पाडली होती निकालाच्या संदर्भातली. नाटेकर, काय होतं नेमकं आपलं त्यावेळेला, काय प्लॅन केलं होतं?
महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका ह्या अतिशय चुरशीच्या झाल्या होत्या आणि अनेक राजकीय नेत्यांनी, अनेक विश्लेषकांनी आपले तर्कवितर्क लढवलेले होते. मुंबई मराठी पत्रकार संघानेही आपल्या पत्रकारांचे अंदाज या ठिकाणी वर्तवले होते आणि अत्यंत ही स्पर्धा अतिशय चुरशीची अशी स्पर्धा झाली. अनेक नामवंत पत्रकारांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि परंतु आता जे विजेते आहेत हे फायनल अंतिम त्यासाठी निवड समिती नियुक्त केली होती, त्यांनी निवडलेले आहेत. म्हणजे निवडणूक निकाल सुद्धा म्हणजे अत्यंत तंतोतंत करणारे निवडणूक निकाल ठरवणारे सुद्धा पत्रकार या पत्रकार संघाचे सदस्य आहेत, याचा आम्हाला निश्चितच अभिमान आहे. आणि ज्या पत्रकारांनी या निवडणूक अंदाज स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेले आहे, स्पर्धा जिंकलेली आहे, त्यांचं पण मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे मनपूर्वक अभिनंदन.
बिलकुल. आणि याच्या सगळ्या संयोजनाची जबाबदारी नाटेकरांनी पार पाडली होती. आता आपण एक एक जे आजचे पुरस्कार विजेते आहेत त्यांच्याशी पण बोलणार आहोत. मंगेश आपल्या सोबत आहेत. मंगेश मोरे दैनिक सामनामध्ये आता काम करतायत, त्यांना आप्पा पेंडसे पत्रकारिता पुरस्कार मिळाला आहे. मंगेश, अभिनंदन. थोड्या वेळात तुम्हाला पुरस्काराचं वितरण होईल.
धन्यवाद सर.
काय वाटतं पुरस्काराबद्दल आणि कोणती बातमी तुम्ही केली होती त्यानिमित्तानं तुम्हाला पुरस्कार?
पुरस्काराबद्दल सर खूप आनंद होतोय, कारण का आपल्या मराठी पत्रकारांची जी मातृसंस्था आहे मुंबई मराठी पत्रकार संघ, आणि त्या संघाने संस्थेने मला हा पुरस्कार दिला याचा अत्यानंद होत आहे.
बरोबर.
बाकी
कोणती बातमी होती की ज्याच्यामुळे तुम्हाला हा पुरस्कार मिळाला? आणि
हायकोर्टातील मी सध्या म्हणजे हायकोर्ट बीट कव्हर करत आहे.
हा
उच्च न्यायालयामध्ये अशा बऱ्याच म्हणजे प्रकरणं जी असतात जी सामाजिक सामाजिक म्हणजे संवेदनशील प्रकरणं आपल्या उच्च न्यायालयाच्या पटलावर येत असतात आणि विविध बातम्यांच्या बाबतीत म्हणजे विविध बातम्यांचं संकलन जे मी केलं होतं ते कात्रणं मी आपल्या इकडे पाठवलेली.
हम्म हा
आणि माझ्या या म्हणजे गेली म्हणजे माझा पत्रकारितेतला प्रवास बोलाल तर पंचवीस वर्षांचा आहे, म्हणजे माझं वय फोर्टी वन आहे, पण या फोर्टी वन मध्ये माझा पंचवीस वर्षांचा पत्रकारितेचा प्रवास आहे.
अरे वा, क्या बात.
आणि या माझ्या माझ्या प्रवासाच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये हा मुंबई मराठी पत्रकार संघाचा पुरस्कार मिळतो, अत्यानंद होत आहे.
वर्षाला पुरस्कार मिळतोय, अत्यानंद होतोय. अगदी.
आणि याबद्दल मी मुंबई मराठी पत्रकार संघ आणि निवड समिती या सर्वांना खूप धन्यवाद देतो.
Thank you. खूप शुभेच्छा मनापासून आणि पुढच्या तुम्हाला तो पुरस्कार अजूनही वेगळ्या ह्याच्यासाठी मिळत या शुभेच्छा.
Yes, thank you, thank you.
आपल्यासोबत पुढचे पुरस्कार विजेते आहेत सचिन लुंगसे, हे दैनिक लोकमतला आहेत. अभिनंदन सचिन. सचिनला यावेळेला मिळालेला पुरस्कार जो आहे तो कॉम्रेड तोकरू सरमळकर पुरस्कार आहे. तर सचिन, पुरस्काराला तू जेव्हा अप्लाय केलंस आणि आतापर्यंत केलेलं काम आणि आज त्याचं चीज झालं, काय वाटतं?
अ, आनंद आहे. मुंबई मराठी पत्रकार संघाने अ, माझ्या कामाची दखल घेऊन वर्षभर जो काही आपण अ, मला जो क- पुरस्कार मिळाला किंवा ज्या कॅटेगरीमध्ये पुरस्कार मिळाला तो कामगार, झोपडपट्टी, त्यानंतर नागरिक समस्या असतील किंवा गृहनिर्माण क्षेत्रातल्या समस्या असतील, त्या त्याच्यावर प्रकाश टाकल्यानंतर त्या बातम्यांमधून माध्यमातून ज्या लोकांना न्याय मिळाला त्या कामगिरीची दखल घेऊन वर्षभर केलेल्या कामगार काम अ, कामासाठीचा पुरस्कार आहे. स्पेसिफिक एका बातमीसाठीचा पुरस्कार नाही आहे.
आतापर्यंत तू म्हणजे कामगार क्षेत्र असेल किंवा झोपडपट्टीतल्या काही गोष्टी असतील, याच्यावर कोणकोणत्या बातम्यांवरती प्रकाश टाकला जेणेकरून की त्या बातम्यांची दखल या पुरस्काराच्या निमित्तानं घेतली गेली?
अ, मुंबई, आपण फक्त मुंबईपुरतं न बोलता मुंबई अ, महानगर प्रदेशाचा विचार करतो. मुंबई पूर्ण आहे निर्माण.
Hello
आपल्याकडे म्हाडा आहे, एस आर आहे. आता अ, घरांचा प्रश्न कितीही केला तरी तो मिटत नाही.
hello
झोपड्या, धारावीसारखा प्रकल्प आहे, धारावी प्रकल्प असेल, मिठागराच्या जमिनी आहेत, त्यानंतर तुमचा अ, प्रकल्प आपण ज्यांना पी ए पी म्हणतो, ज्यांना माहूलमध्ये घरं मिळतात, अशा लोकांना घर मिळून पण अडचणी असतात, म्हणजे मिळालेलं घर पण नकोसं वाटतं, तर हे का होतं?
नाही, ते काय बटन चालूच नाही केलं माईकचं.
त्यानंतर वायू प्रदूषण असेल तर माहूलमध्ये घर मिळालं तर घर मिळालं, पण तिथल्या प्रदूषण लोकांचा जीव जातो, हा प्रश्न आहे.
hello
संजय गांधी नॅशनल पार्कची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरला घरं मिळतात किंवा तिथल्या लोकांना दुसरीकडे टाकलं जातं, तो घरांचा प्रश्न मार्गी लागत नाही.
hello hello.
तर कामगारांचा नाका कामगार आहे, तिकडे बांधकाम कामगार आहे.
बटन चालू.
आणि फक्त कामगार म्हटल्यानंतर अ, ज्याला न्याय मिळायला हवा अशा लोकांना जास्तीत जास्त अ, योजना मिळणं, त्यांच्या समस्या लोकांपर्यंत मांडणं, ही जी कामं आहेत ही जेव्हा मी बातम्यांच्या माध्यमातून मांडली तर त्याची दखल पत्रकार संघाने घेतली असं मला वाटतं.
आणि आज लोकमतचेच एकेकाळी संपादक राहिलेले महनीय प्रवक्ते आपल्याला लाभलेले आहेत, महावीर जोंधळे, यांच्या हस्ते पुरस्कार मिळतो तर तो आनंद कसा वाटतो?
अ, काही नाही, अ, थोडा मोठ्यांच्या हस्ते पुरस्कार मिळणं, त्यांनी आपल्या कामाची दखल घेणं आणि अशाच माणसांच्या माध्यमातून आपल्या अ, कामांना एका वेगळ्या व्यासपीठावर आणलं जातं आहे, याचा खूप आनंद आहे, समाधान आहे. समाधानी राहू नये माणसाने, पण अ, <laughs>
पत्रकारांनी तर अजिबात राहू नये.
पण सातत्यानं या पद्धतीने, म्हणजे कसं असतं, तुम्हाला जेव्हा पुरस्कार मिळतो ना तो आनंद असतो, पण तुमच्यावरची जबाबदारी आणखी वाढलेली असते, ती जबाबदारीचं भान राखून काम करत असतं आणि एवढं पुरे राहतं.
बिलकुल, खूप शुभेच्छा परत एकदा आणि पुन्हा नव्या नव्या गोष्टीसाठी तुला पुरस्कार मिळत हीच मनोकामना व्यक्त करतो. खूप शुभेच्छा सचिन. सचिन लुंगसे आपल्या सोबत होते. पुढचे पुरस्कार विजेते आहेत विनोद राऊत. विनोदला बोलवतो. विनोद आमचा जुना सहकारी आहे, टीव्हीतला माणूस पुन्हा पेपरमध्ये गेलाय.
विनोद राऊत आता आपल्या सोबत आहे. विनोदला विद्याधर गोखले ललित लेखनासाठीचा पत्रकारितेतला पुरस्कार मिळाला आहे, पण मुळात विनोदचा पिंजळ हा राजकीय पत्रकारितेतला आहे आणि तो ललित लेखनाकडे वळला आणि त्याचा ललित लेखनातला जे काही लिखाण आहे गेले काही वर्षभरात त्यांनी केलेलं अवतरण सकाळच्या साप्ताहिक पुरवणीमधलं दर शनिवारी ते प्रकाशित होते. विनोद, राजकीय पत्रकारिता आणि नंतर ललित लेखन या क्षेत्रात वावरताना कसं वाटलं?
खूप वेगळा स्पॅन होता आणि खरं तर त्या धकाधकीच्या टी व्ही जर्नलिझममधून जेव्हा आपण बाहेर पडतो ना, तेव्हा थोडाफार जो आपले विचार थोडे थांबलेले असतात, कारण आपला वेळ नसतो ना, मग ते विचार खूप होते, वाचन खूप होतं. ते प्रिंटमध्ये गेल्यानंतर ते जे थांबलेले विचार होते, जमलेले विचार होते, ते सगळे मग असे लिखाणातून ते उतरले. आणि खरं तर अनेक लोक बोलतात की इलेक्ट्रॉनिक्समधनं जेव्हा प्रिंटला आपण जातो तेव्हा फार कमी लोक रमतात किंवा अनेकांना ते शांत एकदम असं काही इलेक्ट्रॉनिक्समध्ये माहिती आहे ना सगळं धाव मारा मार. मग हळूहळू मला पण त्याची सवय झाली आणि महत्त्वाचं म्हणजे मिळाली, चौफेर लिखाणाची संधी मिळाली. राजकारण ठीक आहे, राजकारणाबद्दल लिहिलं तर तो त्या दिवशीच लोक वाचतात, पण जेव्हा तुम्ही असं वेगळं लिखाण करता तेव्हा ते नियमित वाचलं जातं, त्याची आठवण ठेवली जाते. राजकारणाचा जो सब्जेक्ट आहे तो त्याच दिवशी संपतो, चांगलं म्हणतात वगैरे, पण जेव्हा तुम्ही चौफेर लिहिता ना त्याची मजा काही वेगळी असते आणि ती मजा मला इथं प्रिंटमध्ये आली.
तू त्या लिखाणामध्ये मी वाचलं की काही गायकांविषयी लिहिलंस, मोहम्मद रफींच्या विषयी पण तू लिहिलेलं होतंस, काही वेगळ्या क्षेत्रामध्ये धांडोळा तू घेतलास. तर ह्या याच्यावर वावरत असताना ललित लेखन आणि राजकीय पत्रकारितेचं लेखन करताना काय आव्हानं समोर दिसतात? की ललित लेखन करताना मनाचा ठाव घ्यायला लागतो आणि राजकारण करताना बाण सोडायला लागतो, नेमकं काय होतं?
नाही, खूप कठीण असतं. मात्र राजकीय पत्रकारिता करताना बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात, बरेच कंगोरे लोकांचे, काही अबोल गोष्टी असतात त्याच आपण पुढे एक्सप्रेस करतो, ॲनालिसिस आणि हे सगळं. त्यामुळं हे वेगळं क्षेत्र आहे लिखाणाचं. पण तुम्हाला जर इंटरेस्ट असेल प्रत्येक गोष्टीमध्ये आणि तुम्हाला जर वाटतं काहीतरी वेगळं केलं पाहिजे, सगळं म्हणजे एकच प्रिंट नको, सर्व चौफेर तुम्ही जेव्हा तुम्ही विचार करता आणि तत्पूर्वी ना तुम्ही खूप वाचन केलेलं असता, तर ते सगळं तुम्हाला कामी येतं. आणि नवे नवे लोकांसोबत भेटणं, त्यांच्यासोबत बोलणं, मग त्यातून जे काही गोष्टी येतात त्या वेगळ्या येतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जेव्हा मला कळलं की मुकेश यांचं शंभरी आहे, तर मी सरळ त्यांच्या मुलाला गाठलं आणि मग त्यातून जे काही वेगळं वेगळं निघालं ना ते अफलातून होतं. मोहम्मद रफींची जेव्हा शंभरी आली तेव्हा मी मोहम्मद रफींची मुलगी गाठली जिला कुणीच गाठलं नव्हतं. आणि ते व्यक्त होत नाही. म्हणजे मोहम्मद रफी पण फार कमी बोलायचे आणि त्यांची मुलगी पण व्यक्त होत नव्हती. मी तिला बोलतं केलं आणि त्यातून जे काही किस्से कहाण्या मिळाल्या त्या वेगळ्या होत्या. त्यामुळे मला असं वाटतं क्षेत्र खूप चांगलं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण सुभाषचंद्र बोसांना बोसांबद्दल एवढं बोलतो, पण त्यांच्या मुलीला प्रत्यक्ष बोलणे, गाठ गाठणे आणि त्यातून त्या काही काही ते वेगळी गोष्ट होती. त्यामुळे मजा मजेशीर आहे. आव्हान आव्हान काय मग काय मजा येते.
खूप खूप शुभेच्छा विनोद, की पुन्हा एकदा अजून वेगळ्या क्षेत्राकरता करता आशा आशा की पुढच्या वर्षी राजकीय पत्रकारितेमध्ये देखील देखील एक पुरस्कार तुला मिळेल. खूप शुभेच्छा,
Thank you.
खूप शुभेच्छा शुभेच्छा. मुख्य कार्यक्रमाकडे आपण आता थोड्या वेळात वळणार आहोत. सगळ्यांना विनंती की आपण आपण कृपया स्थानापन्न होऊन जावं. बाहेर जे जे सगळे आपले मान्यवर असतील त्यांना विनंती आहे की आपण आतमध्ये येऊन येऊन स्थानापन्न व्हा. सगळ्यांना सगळ्यांना विनंती की आपण कृपया जे उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण खुर्चीवर बसून घ्यावं. कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. पहिल्या पहिल्या काही रांगा रांगा राखीव आहेत, त्याच्यावरती पुरस्कार विजेत्यांसाठी उजव्या बाजूला व्यवस्था केलेली आहे. कार्यकारिणी सदस्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी येऊन मागच्या खुर्चीवर आसनस्थ व्हायचं, व्यासपीठावर विद्यमान कार्यकारिणी कृपया सगळ्यांनी वर या. नाटेकर, भोगले येऊ खाली, मग ये ना वर. गोरे या वर. नाही नाही वर या. या सगळे वरती या. शैलू शैलू
Hello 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 hello.
बाहेर नाश्ता करत थांबलेल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण आतमध्ये येऊन सभागृहात स्थानापन्न व्हायचंय. पत्रकार संघाच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की बाहेर बाहेर जेवढ्या सगळ्यांना आतमध्ये घ्या आणि सभागृहाचं दार थोडंसं पुढे करा, म्हणजे बाहेर तिथला आवाज बाहेर जाणार जाणार नाही. पुरस्कार विजेते सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी पुढे उजव्या रांगेत आपल्या आपल्या नावाची खुर्ची आहे त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व सर्व पुरस्कार विजेते विनोद विनोद पहिल्या रांगेत. आणखी एक सूचना सूचना की आपल्या जवळचे मोबाईल थोडे शांत करा, कारण कार्यक्रमात परत परत आलेल्या आलेल्यामुळे करमणूक नको व्हायला. हा सगळा कार्यक्रम Mumbai Marathi Patrakar संघाच्या फेसबुक पेज आणि युट्यूबवरून लाईव्ह होतोय. तर सगळ्या सदस्यांना माहिती आहे की आपल्या ग्रुपमध्ये त्याची लिंक उपलब्ध आहे. प्रत्येकाने हा कार्यक्रम आपल्या इतर मित्रांकरता पाहण्यासाठी जे घरी आहेत त्यांना तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपद्वारे शेअर करू शकता. आता आपण जे बसलोय हा सगळा कार्यक्रम Mumbai Marathi Patrakar संघाच्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरून लाईव्ह होतोय. पुढच्या पाच मिनिटात आपले महनीय प्रवक्ते श्री महावीर जोंधळे सर सभागृहात येतील. त्यापूर्वी सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण सगळ्यांनी सभागृहात स्थानापन्न व्हायचं आहे.
आपले महनीय प्रवक्ते श्री महावीर जोंधळे सरांचं आगमन झालंय. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. ज्येष्ठ संपादक, ज्येष्ठ पत्रकार, लेखक श्री महावीर जोंधळे सर.
आपण
श्री महावीर जोंधळे सरांना घेऊन आणि कार्यकारिणी सहित दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करावं. विनंती करतो की बाळशास्त्री जांभेकर अभिवादन करूया. इथे इथं थांबलं म्हणजे एकूणच झालं. वरची दुसरी अधिकारी आणि विश्वस्तांकरता पहिली लाईन आहे, त्यामुळे सगळ्या राही भिडे मॅडम आणि देवदास मटाले सर यांनाही विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. व्यासपीठावर स्थानापन्न चव्हाण यांना करतो.
व्हायचं.
आपण विविध पुरस्कारांचं वितरण मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभासदांमध्ये करतो. अप्पा पेंडसे पत्रकार पुरस्कार असेल, पुरस्कार असेल, पुरस्कार असेल, पुरस्कार नागरिक संस्था असेल, दलित साहित्यिक त्यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार असेल,
व्याख्या बदलते प्रत्येक वेळेला. हा, बारा महिन्याचे
आणि प्रत्येक
ज्येष्ठ संपादक उत्साही
पत्र
प्रकाशन आहे. आनंद
सरांना ते मी
पुन्हा एकदा.
मी परत एक सूचना सगळ्यांना करतो.
ज्येष्ठ संपादक उत्साही
पत्र
प्रकाशन आहे. आनंद
सरांना ते मी
पुन्हा एकदा.
मी परत एक सूचना सगळ्यांना करतो.
यांचा सन्मान.
आणि आज या
आणि.